गावी निघालेल्या पत्नी आणि मुलाला ट्रॅव्हल्समध्ये बसून दुचाकीवरून परत घरी चाललेल्या परप्रांतीय तरुणाचा आयशर ट्रकच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. छत्तीस वर्ष राकेश कुमार गुलाराम बोकोलिया असं त्याचं नाव असून मूळ राजस्थानचा असलेला राकेश कुमार सध्या गडहिंग्लज तालुक्यातील नूलचा रहिवासी होता. गुरुवारी रात्री अकरा वाजता कागल सीमा तपासणी नाक्याजवळ ही दुर्घटना घडली.
मूळचा राजस्थानमधील लोसल इथला राकेश कुमार गुलाराम बोकोलिया हा तरुण कामानिमित्त गडहिंग्लज तालुक्यातील नूल इथं पत्नी आणि मुलासह राहत होता. राकेश कुमारचे चुलते फरशी फिटिंगचं काम करत असून ते आपल्या कुटुंबासह नूल इथं राहतात. गुरुवारी राकेश कुमारच्या पत्नी मुलासह गावी चालल्या होत्या. पत्नीला खाजगी ट्रॅव्हल्समधून गावी पाठवण्यासाठी राकेश कुमार हे दुचाकीवरून रात्री आठ वाजता जॅजल पेट्रोल पंपावर आला होता. त्यावेळी त्याच्यासोबत त्याचे चुलते सुनील कुमार शेडाराम बोकोलिया आणि भाऊ कुलदीप अन्य एका दुचाकीवरून आले होते. रात्री साडे दहा वाजता राकेश कुमारनं पत्नी आणि मुलाला ट्रॅव्हल्समध्ये बसवलं. त्यानंतर दुचाकीवरून तो नूलला घरी परत चालला होता. त्याच्यासोबत चुलता सुनील कुमार आणि भाऊ कुलदीप हे दोघे होते. सुनील कुमार आणि कुलदीप साडे अकरा वाजता संकेश्वरमध्ये पोहोचले असता त्यांना फोन आला आणि कागलच्या सीमा तपासणी नाक्यावर राकेश कुमारचा अपघात झाल्याचं सांगितलं. त्यावर त्यांनी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात चौकशी केली असता तिथल्या डॉक्टरांनी राकेश कुमारचा अपघाती मृत्यू झाल्याचं सांगितलं. कागल पोलीस या घटनेचा तपास करतायत.